L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आज आपण आहोत मंचर शहरामध्ये. खरं तर मंचर नगरपंचायतची निवडणूक जाहीर झालेली आहे. निवडणूक कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने डिक्लेअर केलेला आहे आणि मंचर नगरपंचायतची जी निवडणूक आहे ती अतिशय महत्त्वाची यासाठी आहे की ग्रामपंचायतीतून नगरपंचायतमध्ये रूपांतरित झाल्याच्या नंतर ही पहिलीच निवडणूक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक जण नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होते, परंतु ती इच्छा कुठेतरी निराशेमध्ये परावर्तित झाली आणि आता महिलेला आरक्षण पडल्यामुळे महिला उमेदवार या नगराध्यक्षपदाच्या रिंगणामध्ये उभे असणार आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक जो काही उमेदवार आहे त्याला पाठिंबा देणारे जे काही गटतट असतील, पक्ष असतील, यांची कसोटी त्या ठिकाणी आपल्याला लागलेली दिसून येणार आहे. माझ्यासोबत के के थोरात साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. साहेब, आपलं एल डी टी व्ही मराठीमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
आता ही निवडणूक होती आहे, काय परिस्थिती राहील इथली मंचरची?
मंचरची आता पहिल्यांदाच नगरपंचायत असल्यामुळे मला एक नागरिक म्हणून स्वतः वाटतं की जी नगराध्यक्ष जी महिला भगिनी होणार आहे ती एक सुशिक्षित असावी, का तिला इंटरनेट आणि कॉम्प्युटरचं पूर्ण माहिती असावी, कारण की आता ग्रामपंचायत नाही आहे, नगरपंचायत आहे आणि ती वेळ देणारी पूर्ण असावी. लोकांच्या ज्या समस्या आहेत, अन्न वस्त्र निवारा, ज्या प्राथमिक गरजा आहे नागरिकांच्या, त्याकडे पूर्णपणे लक्ष असावं.
पायाभूत सुविधांचा विकास.
पाय हा पायाभूत सुविधाच जो विकास आहे ना, तर मग महायुती किंवा ते कोणत्या सरकारकडून योजना तिला त्या खेचता आल्या पाहिजेत, वेळ देणारी असावी, अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे नागरिकांची.
पण इथे सध्या कोणाचं जास्त प्राबल्य दिसून येते, काय वाटतं?
प्राबल्य म्हणजे आता इथं साधारणतः वळसे पाटील असतील, आढळराव पाटील असतील, हे सत्तेमध्ये यांच्या माध्यमातून, महायुती शासनाच्या माध्यमातून त्यांनी तो फंड आणलेला विकास कामांना, त्याच्याद्वारे भरपूर कामं झालेली आहेत. आणि त्याला मला असं वाटतं आहे की मागच्या इलेक्शनला सुद्धा विधानसभेच्या विकास कामाच्या जोरावरतीच वळसे पाटलांनी मंचरमध्ये लिडिंग घेतलं होतं आणि तोच कित्ता आहे ना नागरिक करतील, कारण की शेवटी विकास कामाला महत्त्व आहे. नुसतं बोल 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 थापाडे त्याला नाही महत्त्व, विकास कामाला फार महत्त्व आहे. कामं झाली पाहिजेत लोकांची.
पण या निवडणुकीमध्ये लोक पक्ष पाहतील की तो उमेदवार पाहतील, काय
ना पक्ष नाही, काही वेळेस असं असू शकतं, व्यक्ती म्हणून सुद्धा आहे ना प्राधान्य दिले जाईल, का त्या व्यक्तीने मागं केलेलं काम आणि आत्ता वेळ देणार असेल, चांगला असेल, प्रामाणिक असेल, त्याला सुद्धा लोक आहेत ना, बरी तो पॅनलमध्ये नसेल, अपक्ष असेल, त्याला सुद्धा निवडून देतील लोक.
काय कोणत्या महिला उमेदवाराचं नाव चर्चेमध्ये आहेत? म्हणजे विरोधक आणि जे कोणी सत्ताधारी असतील त्यांचे कोण कोण आहे?
आता त्यामध्ये आपले माजी सरपंच नरेताई बाणखेले आहेत, माने गावडे आहेत, तर मग तो इकडून आपल्या खासदार अण्णांच्या सुनबाई त्या आहेत, परत माजी सरपंच गांजाळे सरपंचाच्या पत्नी आहेत, अशा चार पाच महिला आहेत.
म्हणजे दत्ता गांजाळे यांच्या पत्नी राजेश्रीताई गांजाळे,
हां हां ते एक आहेत इच्छुक.
कशी टफ फाईट कशी राहील?
तर काय शेवटी केलेल्या कामाचं योगदान जनता नक्कीच करेल, कारण तुम्ही इथून पाठीमागं विकास कामं केलेली असेल, लोकांच्या सुखदुःखात प्राथमिक अडीअडचणीला तुम्ही जसं सामोरं गेलेलं असाल, मदत केली असेल, त्याला जनता नक्कीच कौल देईल.
उमेदवारापुढे कोणते चॅलेंजेस असतील, आव्हानं असतील ही निवडणुकीला सामोरे जात असताना? म्हणजे इथले विकास कामं काही प्रमाणामध्ये झालेली आहेत, चांगले झालेले आहेत, पण काय प्रश्न प्रलंबित आहेत की जनतेला निवडून येणाऱ्या त्या उमेदवाराकडून ती अपेक्षा असेल?
कसं होतं, आता नगरपंचायतचा कारभार हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, उत्पन्न वाढलेले आहे आणि बऱ्याचशा पाठीमागच्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करण्यासाठी मागं जे झालेले असेल ते काही गैरव्यवहार समज त्याच्यावरती ना आळा कसा बसेल,
गैरव्यवहार म्हणजे काही नगरपंचायतमधून का ग्रामपंचायतमधून काही,
नगरपंचायतच्याच माध्यमातून काय झालेलं असं नाही असं ऐकूया ते
म्हणजे फॉर एक्झाम्पल कामाच्या बाबतीत, योजनेच्या बाबतीत?
कामाच्या बाबतीत, योजनेबाबतीत काय काय कामं आहेत ना त्यांना क्वालिटी नाही किंवा असंच आपलं पडलेलं आहे. ट्रॅफिकचा विषय असेल किंवा रस्त्याचा तो म्हणतो अनधिकृत बांधकामं असतील किंवा रस्त्याच्या बाबतीत आहे ना असे म्हणजे हेच नाही आहे.
आता ही निवडणूक होती आहे, खरं तर दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तीन डिसेंबरला त्याचा निकाल जाहीर होणार आहे. तर कोण निवडून येऊ शकते, कल काय वाटतो तुम्हाला, कोणता उमेदवार इथे बाजी मारू शकतो नगराध्यक्ष पदाचा?
माझा अंदाजे वळसे पाटील आणि आढळराव पाटील हे ज्या उमेदवाराला पॅनलमधून जे अधिकृत संधी देतील, कारण की शेवटी मंत्री यांचा अशी आहे केलेल्या विकासाचं योगदान आहे ना मतरूपाने महायुती आघाडीला देईल.
महायुतीचा कोणता उमेदवार असेल?
आता ते अजून डिक्लेअर झालेलं नाही आहे, पण एवढ्या एक आठ दिवसामध्ये डिक्लेअर होईल.
खरं तर आठ दिवसांमध्ये उमेदवार त्या ठिकाणी डिक्लेअर होईल आणि तेव्हाच चित्र स्पष्ट होईल असं मत या ठिकाणी थोरात साहेबांनी व्यक्त केलेलं आहे. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करून नेमका त्यांचा कल कोणत्या उमेदवाराच्या बाजूने आहे किंवा ते व्यक्तीला पाहून मतदान करणार, विकास कामं पाहून मतदान करणार की पक्ष पाहून मतदान करणार, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.